दिल्ली-मुंबई एक्सप्रेसवे देशातलं एक महत्त्वाचा हायवे, जिथं दररोज हजारो नागरिक प्रवास करतायत. पण अलीकडेच इथं असं काही घडलंय ज्यामुळं समाजातील नीतिमूल्यांवरती आणि सत्तेच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. एक व्यक्ती कारमध्ये अश्लील कृत्य करताना दिसतो आणि नंतर समजतं ती व्यक्ती आहे भाजपचे स्थानिक नेते मनोहर लाल धडक. हा केवळ viralvideo नाहीये, ही आहे नैतिक अधःपतनाची एक जिवंत प्रतिमा. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय, एक व्यक्ती कारमध्ये बसलेली आहे आणि सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने पसरतोय. लोक संतप्त होत आहेत, टीकाही सुरू होत आहेत आणि मग समोर येतं की ही व्यक्ती आहे मनोहर लाल धडक, भाजपशी संलग्न स्थानिक नेता. या प्रकारावर पोलिसांनी लगेच लक्षही दिलं. manoharlaldhakad यांच्यावरती FIR दाखल करण्यात आली. IPC कलम 294 म्हणजेच अश्लीलता, 354 महिलांच्या प्रतिष्ठेचा अपमान अंतर्गत कारवाई देखील सुरू आहे. हे फक्त कायदेशीर प्रकरण नाहीये, तर ही आहे सत्तेच्या अधिकाराचा गैरवापर आणि नैतिक अधोगतीची लक्षणं. या घटनेला जबाबदार कोण आहे? एका व्यक्तीचा व्यक्तिगत गैरप्रकार म्हणून सोडून द्यायचं का, की सत्ताधाऱ्यांच्या निवडी, त्यांची प्रतिमा आणि त्यांनी समाजात निर्माण केलेली संस्कृती ही याला दोषी मानायची का? जर सत्तेवर असणाऱ्या लोकांकडून असे प्रकार घडत असतील तर सामान्य लोकांकडून काय अपेक्षा करणार? अशा संवेदनशील घटनांवर चर्चा करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही फक्त चौचाल चर्चेसाठीची बातमी नाहीये, हा सामाजिक आरशातला घाणेरडा प्रतिबिंब आहे. विचार करा, सार्वजनिक ठिकाणी असं वर्तन करणाऱ्या व्यक्तीला जर राजकीय पाठबळ असेल तर तो गुन्हा मोठा आहे का नाही? पण याचाच अर्थ असा नाहीये की आपण या प्रकरणांची फक्त चौचाल चर्चा करावी. ही चर्चा असावी जबाबदारीची, सजगतेची आणि समाज घडवण्याच्या हेतूने. एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, हा व्हिडिओ व्हायरल करणं कितपत योग्य आहे हो? हो, हा व्हिडिओ चुकीचं वर्तन दाखवतोय, पण तो व्हायरल करताना आपण कायदेशीर आणि नैतिक मर्यादा ओलांडतोय का, याचं भान आपल्याला असायला हवं. भारतीय IT कायदा आणि IPC कलमानुसार अश्लील किंवा अपमानास्पद दृश्यांचा प्रसार हा गुन्हा ठरू शकतो. त्यामुळे जर आपण केवळ मनोरंजन, सनसनाटी किंवा TRPसाठी असे व्हिडिओ शेअर करत असू तर मग आपण गुन्ह्याला खतपाणी घालतोय. याशिवाय हा व्हिडिओ संबंधित व्यक्ती दोषी आहे का हे ठरवणं हे फक्त न्यायालयाचं काम आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा व्यक्तींना राजकीय पक्षात स्थान असावं का? सत्तेत असणाऱ्या लोकांना समाजापुढं आदर्श ठेवण्याची जबाबदारी नाहीये का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण समाज घडवण्यासाठी संवाद हवा असतो.